नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंधरा जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर चाळीसगावमध्ये मित्रांनो काल जबरदस्त असा पाऊस झालेला आहे आणि आजचा जो बाजार आहे खूप कमी गाय आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. सध्या शेतीचं कामं वगैरे चालू आहे शेतकऱ्यांची, तर घेणारे पण कमी आजच्या बाजारामध्ये आणि विकणारे पण कमी आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. जर शेतकरी आपल्याला पाहायला भेटले तर त्यांच्या गाई तुम्हाला दाखवणार आहे. सध्या तर शेतकरीच्या गाई बाजारामध्ये येत नाही, जर आल्या तर तुम्हाला दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या गाई दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, गायची किती किंमत आहे? पन्नास हजार रुपये का? किती दूध येईल?
अकरा.
अकरा लिटर दोघा टायमाचा अकरा लिटर आहे का? तर मित्रांनो दोघा टायमाचा अकरा अकरा लिटर दूध आहे तिला. चार एक चार पाच महिन्याची असेल मित्रांनो ती जनलेली. आता काही शेतकरी असं आहे मित्रांनो नंबर वगैरे देत नाही. आता तुम्ही म्हणता की नंबर पण घेत जा, पण काही शेतकरी नंबर वगैरे देत नाही मित्रांनो. उगाच कोणी आता कोणाला घ्यायचं असतं मित्रांनो काही, तर उगाच कोणी विचारण्यासाठी कॉल करतात, तर त्यासाठी काही शेतकरी आता नंबर देत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघू शकता तुम्ही, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही आजचा बाजार बघू शकता. बाजारामध्ये खूप कमी काही आलेले आहे आजच्या बाजारामध्ये. आ, काल पाऊस झालेला आहे मित्रांनो. आता कसं आहे थोडं शेतीचं काम वगैरे चालू आहे, त्यामुळे बाजारात गाई आलेल्या नाही एवढ्या. आपली का काका काय दिली का? कितीला दिली? पस्तीसला देऊन टाकले का? गा बनवते काही?
एक सहा हजार.
गा बनवते काही? तर मित्रांनो ही दिली गेलेली पस्तीस हजार रुपयाला. तर बाजार पूर्ण खाली आहे मित्रांनो आजचा. एवढ्याच पट्ट्यामध्ये गाय आलेली आहे. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मी.
मग सहाशे मग यायचे रोटर ना.
किती किंमत आहे बाबा गायची? किंमत किती? पन्नास हजार रुपये का?
तोलावर आहे काही? तोलावर आहे. हा, सात सात लिटर एका टायमाला दूध देते का? बरं, कुठले आहे तुम्ही? कोण गावचे? आडगावचे आहे का? बरं,
ते बडगावचे.
हे बडगावचे आहे का?
हा हो, आडगावचे ना.
बडगावचे आहे का तुम्ही? तुम्ही पण आडगावचे आहे का?
हे बी आडगावचे.
असं आहे का?
एकतीस खडीचे.
चीज केळीचे.
तीस खेड्याचे आम्ही आडगावचे. आपला नंबर घेऊन जा, माहिती पाहिजे होती.
किती जावा पाहिजे होई?
हे का चौथं गाव.
चौथ्यामध्ये आहे का?
ते अंगावर उठून जायला थोडी.
हा हा, चाऱ्यामुळे तसे दिसत होती कुठलेली थोडी. हो, किती आहे किंमत गायची? किंमत काय म्हणता गायची?
ऐंशी सांगायला ऐंशी.
सांगायला ऐंशी का? ही पण गाभण आहे का?
का बने?
किती दिवस बाकी हिला?
आठ दिवस बाकी.
आठ रोज बाकी आहे का? बरं, जनल्यावर किती दूध देते?
जाणल्यावर देईल ती वीस पर्यंत.
वीस पर्यंत देते का? दोघं टायमाला? दोघं टायमाला वीस लिटर. तर मित्रांनो ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. दोघं टायमाला वीस लिटरची गाय आहे. आता तिला वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो.
तिसऱ्या व्याताला आहे.
आता तिसऱ्या वेताला आहे का? आता तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. नंबर आहे का भाऊ तुमचा?
हा,
कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर आहे जयशी त्यात काय पाहिजे का?
हां बोला ना मग.
हा आहे. Seven eight eight seven three five zero three five zero zero nine
Seven eight eight seven three five zero nine zero nine का? कुठले आहे तुम्ही?
Nanded.
नांद्रेची आहे का? बरं, तर मित्रांनो नांद्रेची आहे. ऐंशी हजार रुपये गायची सांगायला किंमत आहे. वीस लिटरची गाय असणार आहे. जर कोणाला काही घ्यायचं असेल तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. तर आजच्या बाजारामध्ये गाई खूप कमी आलेली आहे, तरी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करा. काका, गावरान गायची काय किंमत आहे?
चाळीस चाळीस
हा, चाळीस हजार रुपये का? किती दिवस झाले तिला जणायला?
तीन
तीन महिने झालेले आहे का? आता दूध देते का किती? ती
दोन टायमाचा सहा लिटर.
दोघं टायमाला सहा लिटर देते, तीन तीन लिटर देते का? तर मित्रांनो गावरान गाय जर कोणाला घ्यायची असेल तर काकांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. कुठले काका तुम्ही?
इथले चाळीस.
कच्चाळीस गावाचे का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
ऐंशी पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न ब्याण्णव.
चालेल, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बरं, तर काय दिलं तिने? गोरा आहे का वासरी?
गोरान.
गोरा आहे, गोरा आहे. तर मित्रांनो इथले गावातले जर कोणाला घ्यायचे असेल गाय तर बघू शकता, तीन तीन लिटर दूध आहे तिला.
बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे. आता तिकडच्या साईडला तुम्हाला पूर्ण व्यापारीच पाहायला भेटतील मित्रांनो. शेतकरी सध्या बाजारामध्ये येत नाही मित्रांनो. जनी के भाई, जनी के कितना दूध चालू है अभी इसको?
हाँ, जनी. उसको कच्चा दूध चालू है सात सात लीटर.
एक टाइम को सात लीटर कच्चा दूध चालू है क्या?
हाँ, चौदह लीटर दूध दे रही है.
कितने तक मांग रहे हैं अभी वो?
वो दाम करे अपने पंचासी है, पचास साठ कुछ ऐसा मंग रहे.
हाँ हाँ पचास साठ को कुछ मांग रहे हैं क्या? अपने पंचासी बोल रहे हैं. कितने ब्यात के भाई? कौन से ब्यात में? जाओ नहीं, जापा कौन सा है इसका?
ये जर्सी में ना, इसका तीसरा यहाँ पर
तीसरा जापा है क्या?
चौथे में मतलब वो
चौथे में है अभी. तर मित्रांनो गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे. आता सात लिटर एका टायमाला दूध चालू आहे मित्रांनो, कच्चं दूध आहे फक्त. अजून एखादा लिटर त्याचं दूध वाढणार आहे. आज आज कितने गाय है भैया? गाय कितनी आज अपने पास?
अपने पास एक दावन बनना है
ये पूरी दावन अपनी है क्या? गाँव कौन सा तुम्हारा?
नगर दोनों.
नंबर बोलो भाई अपना.
बहत्तर उन्नीस छेचालीस इकतीस छियासी.
हम्म नाम क्या भाई अपना?
बबलू.
बबलू भाई. तर मित्रांनो या बबलू भाईची दावण आहे.
नहीं लेने को भी नहीं.
तर दावण वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आणलेली आहे. सर्व जनलेल्या गाई मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर बबलूबाईचा नंबर दिलेला आहे. आता ज्या तुम्हाला गाई दाखवतोय मित्रांनो व्हिडिओवरती, तुम्ही त्यांना किंमत वगैरे विचारू शकता. नंबर तुम्हाला दिलेला आहे. नगर देवळ्याची जर तुम्ही जवळपासचे असाल तर भाऊशी संपर्क करून घ्या तुम्ही. तुम्हाला मागून पुढून गाई दाखवून देतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो जे ते घाटावरचे जे व्यापारी येतात मित्रांनो ते पण आज बाजारामध्ये आलेले नाही आणि बाजार पण कमी बाजार भरलेला आहे. सध्या शेती कामाचा दिवस चालू आहे मित्रांनो, त्यामुळे विकणारे पण बाजारामध्ये कमीच आहे आणि घेणारे पण कमीच आहे. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.